प्यारे राधा राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, होरी खेलन तू आई, होरी खेलन तू होरी खेलन तू होरी खेलन तू आई, राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, राधा प्यारे हाथ लिए पिचकारी। कितना बरस के प्यारे कन्हैया, कितना बरस के, कितना बरस के, कितना बरस के प्यारे कन्हैया, कितनी बरस की राधा प्यारे, कितनी बरस की, कितनी बरस की, कितनी बरस की राधा राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, होरी खेलन तू आई, होरी खेलन तू होरी खेलन तू होरी खेलन तू आई, राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, राधा प्यारे हाथ लिए पिचकारी, हाथ लिए आ सोलह बरस के प्यारे कन्हैया, सोलह बरस के, सोलह बरस के, सोलह बरस के प्यारे कन्हैया, सोलह बरस की राधा प्यारे।
सोलह बरस के प्यारे कन्हैया, सोलह बरस की राधा प्यारे, सोलह बरस की राधा राधा प्यारे, हाथ लिए पिचकारी राधा प्यारे, हाथ लिए पिचकारी राधा प्यारे, हाथ लिए। आहा।
या विश्वाच्या ठिकाणी हा करंडक फिरतोय कशासाठी असेल तर मनातील छंद. <laughs> एकच छंद जडला मला आणि त्याच छंदासाठी हा करंडक झटला जातोय. आणि तो छंद कोणता असेल तर एकच. होय, विश्वाच्या ठिकाणी अनेक स्त्रिया या फिरत असतात, पण त्यातीलच एक स्त्री हाताशी धरावी. या या हाताने तिच्या देहाची विल्हेवाट, त्याच देहाचा उपभोग घ्यावा. तदनंतर नऊ मास तिला पाहावं, त्यानंतर जन्माला आलेला अर्भक स्वतःच्या हातानं शेवा. एवढंच करत असताना याच छंदासाठी मी झटतो आहे. होय, एक नवीन स्त्री पाहावी आणि म्हणून
आहा.
अरे वा, जशी स्त्री मला हवी होती, हाय, नाही सोडणार तुझ्या देहाचा उपभोग.
आहा. आहा.
किती थांबविलस तुझ्या देहाचा उपभोग मी घेणार.
प्रत्येक काही लोकांनाही संकटात ने, कारण ज्या उद्देशानं ज्या हेतून तू माझ्याजवळ पाहतोयस ना ती स्त्री मी नव्हे.
बोलण्याचा अर्थ काय? काय म्हणजे
ज्याप्रमाणे तू पुरुष आहेस त्याचप्रमाणे मी सुद्धा पुरुष आहे.
या करंडकाकडून बचाव करण्यासाठी सारा बोलते.
बचाव हा नाही.
अगं तू स्त्री नाहीस, मग मस्तकावरती हे पुष्पांची माला का म्हणून?
ही अरे याला शेंडी म्हणतात, शेंडी.
काय
ही शेंडी काय करते? तुझ्यासारख्यांना शेंडीत लावते. आहा,
ए, बोलताना विचार करून बोल, अपेक्षा काय होईल कळणार नाही तुला.
हा करतच असतो. अरे मी बोलताना विचार करूनच बोलत असतो, पण मी असं का म्हणून याला कारण आहे.
काय कारण?
अरे मी सामान्य नव्हे, देवतातील एक घटक, नाव माझं नारद हो.
म्हणजे देवतातील घटक आपण आहात.
हा हा नारद माझं नाव,
मला सांग रे, नारद तुझं नाव, माझ्या मार्गात आलास, सांगितलंस पुरुष म्हणून, अपेक्षा तुझं काय झालं असतं ना?
याला कारण आहे. हा पण मी मार्गात आलो याच्या मुळाचे कारण आहे.
काय झालं?
दुरून पाहिलं, एकंदरीत तुझं निरीक्षण केलं आणि पाहिलं तू स्त्रीसाठी आसक्त झाला.
<laughs> याच एका छंदासाठी झटतोय.
काय? हा
एखादी स्त्री पाहावी या हाताला तिचा उपभोग.
सांगतोय मी, यासाठी माझ्या पाहण्यात स्त्री आहे. हा माझ्या पाहण्यात स्त्री आहे.
तुमच्या पाण्यात
हा आहे ना.
मग सांगा.
आणि ती स्त्री कशी असेल, तिचं सौंदर्य कसं असेल? धनुष्याकृती भुवया,
आ.
चापे कळी नाक, गुलाबाच्या पाकळी प्रमाण ओठ, कमळाच्या पाकळी प्रमाण गाल, काय दिसत हे
आ. हम्म.
असं अमाप असं सौंदर्य.
एवढं सौंदर्य ते याआधी मी कधी पाहिलं नाही,
हा अरे अशी स्त्री मृत्युकात सहजासहजी मिळत ती मिळते फक्त स्वर्गाच्या ठिकाणी.
नाही मिळत. स्वर्गाच्या ठिकाणी
अशी सुंदर स्त्री ललना होय.
एवढी सुंदर. काय देवा, म्हणजे जशी मला हवी होती.
काय म्हणता?
आहा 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 आहा
या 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 या. या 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 या. मी कोण? माझा जन्म कसा झाला? मला जन्म देणारी मातृ पितृ देवता कोण? जठराग्नी उद्दीप्त झालोय, अर्थात पक्षाचा शोध. या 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 या.
आहा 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 आहा.
तू माझा भक्ष
काय म्हणतोय?
तुला खाणार.
ज्याला भक्ष समजतोय तो हा करंड तुला हवालदाराला करेल.
माझ्या भुकेच्या शमनासाठी मी माझ्या
हा तुझा गैरसमज आहे.
या आधी तुझ्या या देहाचे
एक पहा, जर का तुझं जीवन तुला हवाच आहे,
माझ्या मार्गाला चालतो जोपर्यंत तुला खात नाही माघारी जाणार.
मग मलाही पाहिजे.
आहा ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे उघडे, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे उघडे, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे. आहा एकची माती नाना भाती, एकची माती नाना भाती, रात आणि सुगडे, रांजण आणि सुगडे, ब्रह्म दिसे उघडे. आ, आ.
आता मला सांग, काही क्षणाआधी कुठं पळालास?
इथेच होतो.
ए, तो पहा, तो पहा.
आहे. पण मला सांग, हे भांडण चालू आहे ते गाणे कशाचं?
एकच या करंडकाची जाणीव त्याला नाही. अरे हा मला भक्ष्य मानतोय.
हा, तू त्या मग ऐक, मी ज्या प्रश्नाचं उत्तर देतोय त्या क्षणी मी वर्णन करत असताना तू कामातूर झालास आणि त्यातून धीशक्ती निर्माण झाली.
काय ते? हा? हा काय त्या स्त्रीचं वर्णन करताना मी कामातूर झालो आणि त्यातून ही शक्ती निर्माण झाली, म्हणजे माझा पुत्र हा. होय,
हे काय असतं?
ज्यानं तुला जन्माला घातलं तीच तुझी मातृपितृ देवता हा करंडक होय.
मला तुम्ही जन्माला घातलात, माझी जन्मदात्री मातृपितृ देवता. काय सांग या प्रणिभा?
आशीर्वाद आहे. याला जन्माला घातलं आहे, मग याला नामविधाने ठेवायलाच हवं. म्हणून मी तुला एकच या विश्वात मला नाव आहे, म्हणजे जेणेकरून मी ओळखतो करंडक हा नारद
काय असत ते? हा. करंडक. माझी पितृदेवता यांचं नाव करंडक.
करंडक, यांचं नाव देवश्री नारद.
आणि हे कोण? देवर्षी नारद म्हणजे कुठं राहतात? हे काय झालं, काय दिसतंय?
स्वर्गलोकात वास्तव्य, त्रिकाला ज्यांची भ्रमंती.
हा? जन्म कशासाठी झाला?
एकच प्रथमतः तुझं नाव कामातूर झालो, माझ्या त्याच कामाद्वारे तुझा जन्म झाला, म्हणून तुला काय नाव माहितीये का?
हा. या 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 या. हा? काय?
एकच कामाक्ष.
कामाक्ष. माझं नाव
कामाक्ष.
आता दुसरा विषय, तुझा जन्म झाला तो कामायोगे आणि ज्या स्त्रीचं मी वर्णन ऐकत होतो आता तिचंच कार्य म्हणजे ती मला हवी आहे, ते तू पूर्ण करायचंस.
अशी कोणता तरी कोणता राहते?
एकच
क्षणाच्या मी शारदात तिला तुमच्या पर्यंत सुपूर्द करेन.
एकच विंध्य नगरीत वास्तव्य करणारे तीच राणी सोमवती मला हवी आहे. हाय या वेळेत
आहा
थांब. हे कामाक्ष, तुला थांबविणं कारण आहे. तुझ्या शक्तीवरती मला भरोसा आहे, पण गरज आहे ती तुला शस्त्राचे.
शस्त्र.
हे विजयी खड्ग मी तुला देईन. होय, घे.
आहा वा वा वा.
म्हणजे जी स्त्री मला हवी आहे ती मला नक्कीच मिळणार.
हा
सुज्ञ नाट्यरसिको, माझे परम पर्यंत केलाय, मी तर थांबणार नव्हे.
हा, मग काय करणार?
जोपासेन माझा छंद अनेक.